जर सूरज चव्हाणने बिग बॉसची ट्रॉफी जिंकली तर मी पुढचा सीझन बघणार नाही, असं का म्हणाली अभिनेत्री? तर जाणून घेऊया ह्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर का नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बिग बॉस हा असा शो आहे जो सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असतो. कधी त्यांच्यातील भांडणामुळे तर कधी बिग बॉसने दिलेल्या टास्कमुळे हे कलाकार चर्चेचा भाग बनतात. याच्याबरोबर घरात जे सदस्य असतात त्यांच्या खेळावर, त्यांच्यावर वागण्यावर बाहेरील जगातील कलाकार, प्रेक्षक देखील आपले मत मांडत असतात. आता बिग बॉसच्या पहिल्या पर्वात सामील झालेली अभिनेत्री आरती सोलंकीने एका मुलाखतीदरम्यान सूरज चव्हाणविषयी आपले मत मांडले आहे. तर काय म्हणाली ती अभिनेत्री? अल्ट्रा बज मराठी या यूट्यूब चॅनेलला नुकतीच मुलाखत दिली. या मुलाखतीत जेव्हा सूरज चव्हाणला महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे, तुला काय वाटतं, टॉप 3मध्ये तो असं असेल का? यावर बोलताना आरतीने म्हटले, जे चांगले खेळत आहेत तेच टॉप 3मध्ये दिसावेत. सूरज चव्हाणला सगळेच जण तो गरीब परिस्थितीतून आला आहे या कारणामुळे पाठिंबा देतात. पण ज्याला हा खेळ समजला, जो हा खेळ खेळणार आहे तो जिंकावा. जर सूरज खेळायलाच नाही आणि फक्त सहानुभूतीच्या आधारावर बिग बॉसची ट्रॉफी घेऊन गेला तर पुढचा सीझन मी बघणार नाही. मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते, या शोमुळे त्याची लोकप्रियता दुप्पट व्हावी, त्याला जास्त मानधन मिळावे, पण न खेळता सूरज जिंकला नाही पाहिजे, असं आरती सोलंकी सांगितलं. याबरोबरच या सीझनमधील अनेक गोष्टीवर आरतीने व्यक्त केलेले आहे. निक्कीला गेम माहिती आहे, कसं खेळायचं माहिती आहे, कारण ती आधी देखील बिग बॉसमध्ये जाऊन आली आहे. कोणत्या गोष्टीमुळे ती चर्चेत राहू शकते हे तिला माहीत आहे. महाराष्ट्रात कोणतेही योगदान नसलेल्या irinaला मराठी बिग बॉसमध्ये घेणे मला पटले नाही, असे ती अभिनेत्री म्हटली. दरम्यान बिग बॉसच्या पाचव्या पर्वातील 3 आठवडे पूर्ण झाले असून चौथ्या आठवड्याला सुरुवात झाली आहे. या पर्वात 16 स्पर्धक सहभागी झाले होते. पहिल्या आठवड्यात पुरुषोत्तमदादा पाटील यांनी घराला निरोप दिला, तर तिसऱ्या आठवड्यात योगिता चव्हाण आणि निकिता दामले हे या 2 सदस्यांनी घराला निरोप दिला आहे. आता या आठवड्यात घरात काय बदल होणार आणि कोणती समीकरणे दिसणार, कोणते सदस्य प्रेक्षकांचे मन जिंकून घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की द्या.